Anjangaon Surji तालुक्यातील शहरी व ग्रामीण सर्व आशा सेविका व गट प्रवर्तिका यांनी तहसील कार्यालयाच्या समोर दिवसभर धरणे निदर्शने करून तहसीलदार सोळंके यांना आपल्या मागणीचे निवेदन दिले. मागणीमध्ये आम्ही एखाद्या डॉक्टरसारखे ग्रामीण भागात तसेच शहरी भागात काम करीत असून आमच्या कामाची कोणीही दखल घेत नसून व वेळेवर मानधन मिळत नसल्याने तसेच ऑनलाईनचे कामे मोठ्या प्रमाणात असल्याने याचा निषेध म्हणून तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन देऊन शासनाच्या विरोधात घोषणा दिल्या व तसेच त्यांनी निवेदनात आपल्या मागण्या शासन दरबारी लावून धरल्या आहेत. आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यासारखा दर्जा द्या, तसेच ऑनलाईनचे कामे बंद, दिवाळीची बोनस, गट प्रवर्तिका आशा सेविका यांना शासनाच्या कर्मचारी म्हणून दर्जा द्यावा अशा इतर काही मागण्या निवेदनात दिल्या. तसेच वेळेवर मानधन देण्यात यावे. यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत संप चालूच ठेवणार असा इशारा आशा सेविका व गट प्रवर्तिका यांनी दिला आहे. रवींद्र वानखडे,
ते आशा आयटेकच्या वतीने तहसीलदारांना जे निवेदन दिलं आहे, त्यातून या जे आशा आहेत पूर्ण ग्रामीण भागात एखाद्या डॉक्टरसारख्या काम करत आहेत, त्याची कुठंतरी सरकारनं दक्ष दक्षता घेतली पाहिजे. यासाठी आज पूर्ण धरणं निर हे दिलेलं आहे, आंदोलनाचा इशारा आणि संपाचा. यांच्याकडून आशा स्वयंसेवकाकडून आपण त्यांचे मत जाणून घेऊ, काय आहे त्यांच्या मागण्याचा विशेष.
Vidarbha news, Anjangaon Surji.